शनिनगरात पोलिसांचा छापा, रोकडसह लाखोंचा गांजा जप्त. याबाबत वृत्त असे की गेल्या काही दिवसांपासून पोलीस प्रशासन अवैध धंद्यांविरुद्ध धडाक्याने कारवाई करीत आहे. गांजा, अफूची तस्करी उघडकीस आणल्यानंतर गावठी पिस्टल हस्तगत करण्याचा सपाटा पोलिसांनी लावला होता. या कारवाईत आजही सातत्य राखले गेले आहे. शहर पोलिसांनी शनिनगर भागात छापा टाकून एका घरात साठलेला अवैध गांजा साठा जप्त केला आहे. कारवाईची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. शिवाय या ठिकाणी कसून झडती घेतली जात असल्याने रोकडसह लाखोंचा गांजा पोलिसांच्या हाती लागल्याने खळबळ उडाली आहे. दुपारी उशिरापर्यंत सदर ही कारवाई सुरू असताना शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंत पाटील यांना साक्री रोडवरील शनिनगरात एका घरात गांजा साठवून ठेवले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी डीबी पथकाला कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार शहर पोलीस ठाण्यातील डीबी पथक एक वाजेच्या सुमारास शनिनगर या ठिकाणी पोहोचले व यावेळी शोभा डॉन नामक महिलेच्या घरात पोलिसांनी गांजा पकडला. पोलिसांची माहिती खरी असल्याने लागलीच वरिष्ठांना कळवण्यात आले. त्यानुसार शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंत पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांनी देखील घटनास्थळी दाखल होत सदर याबाबत माहिती घेतली. दरम्यान या ठिकाणाहून पोलिसांनी सुमारे अंदाजे पन्नास किलो गांजा जप्त केल्याचे समजते. शिवाय घर झडतीत पन्नास हजार रुपयाची रोकड ही पथकाच्या हाती लागली असल्याने संपूर्ण घर तपासणी करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तथापि या कारवाईत लाखोंचे गबाळ पोलिसांच्या हाती लागल्याचे समजते.
नको नको काढू
देख लेने देना. नंदा कैची देतो.
तेरा तेरी सही रहेंगे. तू आई ना घर में, इसका नाम बोल तू, तेरा नाम बोल.
ना. सोनं सोनं घेत नाही आम्ही, फक्त कॅश घेणार आहे.
दादा जरा बोला.
दोन घ्या, गुन्हा जप्त करा.
चल इकडे पोतर.
तेरा तेरी सही रहेंगे. तू आई ना घर में, इसका नाम बोल तू, तेरा नाम बोल.
ते राहू दे. हो सर.
पंचनामा.
नाही नाही, मोजलेले नाही. मोजून घ्या ना, मोजून.
बरं, त्यांच्या घरात आलेलं आहे, त्यांचं नाव नाव लिहून घ्या.
तेरा तेरी सही रहेंगे. तू आई ना घर में, इसका नाम बोल तू, तेरा नाम बोल.
नाही, तिला काय
तर नाही.
तीन चार पाच
पन्नास रुपयाला पाठ.
आहे ना,
शंभरला
छोटी एक ती पन्नास रुपये.
एका
बाकीचे बाहेर इकडं बाहेर काढून घ्या ना गोणी इथं बाहेर काढून घ्या.
एपीचं पूर्ण
बाहेर नंतर चला आपण.
अरे आमचे पी I बाकी आहेत ना अजून.
सर.
धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज अ, इथे शोभा साळुंके उर्फ शोभा अडाण या नावाने ओळखली जाणारी महिला, जी यापूर्वी पण रेकॉर्डवरती अ, गांजाचा व्यवसाय करा करायचा रेकॉर्ड आहे आणि तिच्यावरती या अगोदर तीन ते चार गुन्हे दाखल आहेत. तिचा गोपनीय माहिती ए पी I Tigote आमच्या यांना मिळाली आणि त्यानुसार आम्ही टीम पाठवून अ, तिथे हाऊस सर्च घेतला. हाऊस सर्च घेतला असता एकूण अ, तीन ठिकाणी मुद्देमाल मिळालेला आहे. तो मुद्देमाल तो साधारणतः पन्नास ते साठ किलो असण्याची शक्यता आहे. अजून अ, प्रक्रिया चालू आहे गुन्हा नोंदवायची. गांजाचा मुद्देमाल आणि किती पैसे आणि साधारणतः गांजा विक्रीतून मिळाली साधारण पंचवीस ते तीस हजाराची रक्कम अ, ही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि गुन्हा दाखल करायची आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. किती? सध्या तर शोभा सा साळुंके उर्फ शोभा अडाण यांना आरोपी केला आहे. तपासामध्ये निष्पन्न करून जर आरोपी वाढले तर वाढवण्यात येतील.